स्टेशन जाफ्रा तर्फे मी पी एस आय मदन जवळख्या गावामध्ये अयोध्या दारू विकणाऱ्या व्यक्ती त्यांना या एक इशारा आहे आम्ही तर कायदेशीर कारवाई केलेली आणि करत राहणार आहोत परंतु यानंतर जर गावात दाखवू दारू विक्री करताना मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करेल तसेच गावातून मारित पोलीस स्टेशनला घेऊन जाईल तसेच गावातून धिंडे काढेल त्यांची त्यानंतर पिणाऱ्या सुद्धा फटके देईल त्यांना फटके देईल म्हणून परत एकदा सांगतो दारू विक्री तात्काळ बंद करायची आहे तुम्ही असं समजू नका पोलिसांना माहीत होणार नाही तुम्ही गोट्यामध्ये खिशामध्ये कुठेही विक्री करण्याचा प्रयत्न करा तर पोलिसांना माहिती भेटणार आहे म्हणून आपण ती तात्काळ बंद करायची आहे आपल्या दारू विक्रीमुळे बऱ्याच जणांचे घर उदास झालेले आहेत माझी महामाऊली दररोज शेतातून काम खरं यांनी सुद्धा दारुवं तारा पास केलेला आहे म्हणून कोणीही या गावात दारू करणार नाही मिळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल त्यांना फटके सुद्धा देण्यात येईल त्याची भिंड सुद्धा काढण्यात येईल ज्याची इच्छा आहे त्याने ते करणारच काय करणार तर परत परत सांगणार नाही तुम्हाला कोणी पाठबळ देणार असेल त्यांना सांगणार नाही आणि माझ्या खेड्या गावातील सर्व महिला मंडळ मावल्याने विनंती आहे दारू घेताना दिसली किंवा विक्री करताना दिसली तात्काळ काळजी करू नका गावात बंद झाली पाहिजे दारुडी कोणत्या परिस्थितीत आपल्याला बंद करायची आहेत आम्ही तर तुमच्या सोबत आहोत तुमची आम्हाला सहकार्य लागणार आहेत काळजी करू नका तुम्हाला कोणी बोलणार नाही तुम्हाला कोणी त्रास देणार नाही गावचे पोलीस तुम्ही आत तु पाहिले कोणी कोणाच्या मनात येत असेल सोडून लोकून करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना पोलीस प्रशासन सोडणार ना नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल तरीपालाची सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल म्हणून परत सांगतोय जे काही विक्री करत आहेत त्यांनी तात्काळ बंद करायचे कोणाच्या डोक्यात विचार चालू असेल आम्ही सुरू करू त्यांनाही मी सोडणार नाही म्हणून परत एकदा जाफ्रा पुला पोलीस तर्फे आवाहन करतोय गावामध्ये ग्रामपंचायत दारू घेतलेला संपूर्ण अयोध्य दारू विक्री बंद झालेले आहेत कोणी जर बाहेरून आणत असेल तर त्यांना सोडणार नाहीत गाठ माझ्याशी लक्षात ठेवा धन्यवाद